MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बुलढाण्यातील राज्य पुरस्कारप्राप्त शेतकरी कैलास नागरे यांनी केली आत्महत्या. आत्महत्या करण्यापूर्वी चार पानांची सुसाईड नोटही लिहून ठेवली. दहा दिवस अन्नत्याग आंदोलन. चौदा मार्चला देशभरात होळीची धामधूम सुरू असताना बुलढाण्यामधून एक धक्कादायक बातमी समोर आली. बुलढाण्यातील राज्य पुरस्कारप्राप्त शेतकरी कैलास नागरे यांनी आत्महत्या केली. खडकपूर्णा जलाशयातून पाणी मिळत नसल्याने शेतीसाठी पाण्याअभावी त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतलाय. त्यांनी आत्महत्येपूर्वी चार पानांची सुसाईड नोटही लिहिली. मिळालेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील शिवणी आरमाळ येथील प्रगतिशील आणि राज्य पुरस्कारप्राप्त युवा शेतकरी कैलास अर्जुन नागरे यांनी सकाळी आत्महत्या केली. त्यांनी त्यांच्या शेतात विषारी औषध घेऊन आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी चार पानांची सुसाईड नोटही लिहून ठेवली. कैलास नागरे हा युवा शेतकरी गेल्या अनेक दिवसांपासून देऊळगाव राजा परिसरातील शेतकऱ्यांना खडकपूर्णा जलाशयातून शाश्वत पाणी मिळावं यासाठी लढा देत होता. डिसेंबर महिन्यात त्यांनी दहा दिवस अन्न त्याग आंदोलन केले होते. मात्र परिसरातील शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळत नसल्याने मी आत्महत्या करत आहे असे नमूद करत त्यांनी जीवन संपवले. कैलास नागरे हे या परिसरातील शेतकऱ्यांचे आवडते युवा शेतकरी होते. जोपर्यंत पालकमंत्री किंवा जिल्हाधिकारी या ठिकाणी येऊन दिवंगत कैलास नागरे यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा ठोस आश्वासन देत नाही तोपर्यंत शेतातून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पोलिसांना नेऊ देणार नाही अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठा तणाव निर्माण झालेला आहे. सध्या पोलीस या ठिकाणी पोहोचले आहे. काही वेळापूर्वीच कैलास यांनी आत्महत्या केल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हजारो शेतकरी जमले आहेत.
बुलढाण्याच्या शेतकऱ्यांनी केलेली आत्महत्या ही सगळ्याच्या मनाला चटका लावून जाणारी आहे. एक शेतकरी जो त्याचं कुटुंब उभं करण्याचा प्रयत्न करतो, आदर्श शेतकरी म्हणून तो गणला जातो, त्याला पुरस्कार प्राप्त होतो, परंतु निसर्गाच्या कोपामुळं किंवा पाणी न मिळाल्यामुळं त्याला आत्महत्या करावं लागते, हे दुर्दैव आहे. या सगळ्या प्रश्नाची उत्तरं निसर्गावर जरी आपण अवलंबून असलो तरी शासनाला द्यावी लागते.